संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. बिबट्याच्या हल्ल्यात दुचाकीस्वार कुटुंब गंभीर जखमी. रेठरे धरण शिराळा मार्गावर भीषण अपघात. रेठरे धरण तालुका वाळवा. रेठरे धरण ते शिराळा मार्गावर काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या एका दुर्दैवी घटनेत बिबट्याने अचानक केलेल्या हल्ल्यामुळे दुचाकीस्वार कुटुंब गंभीर जखमी झाले आहे. रेठरे धरण येथील रामोशी पुलाजवळ ही घटना घडली, ज्यात पती पत्नी आणि त्यांची लहान मुलगी जखमी झाली असून त्यांना तातडीने उपचारासाठी इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. शिराळा तालुक्यातील कणदूर येथील विष्णू दादू पाटील वय सत्तेचाळीस हे आपली पत्नी वनिता वय एकोणचाळीस व मुलगी आयेशा वय तेरा यांच्यासह दुचाकीवरून रेठरे धरण येथील नातेवाईकांकडून आपल्या गावी परतत होती. इक्बाल संदे यांच्या वस्तीजवळच्या छोट्या पुलाजवळ आली असता विजय रामचंद्र जोशी यांच्या शेतातून एका बिबट्याने अचानक रस्त्यावर उडी घेतली. बिबट्याने थेट दुचाकीच्या पुढच्या चाकाला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे दुचाकीवरील तिघेही रस्त्यावर कोसळले आणि त्यांना गंभीर दुखापत झाली. या अपघातात दुचाकीस्वार विष्णू पाटील यांच्या कपाळाला, डाव्या हाताला, पायाला आणि बरगड्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांची पत्नी वनिता पाटील यांच्या कपाळाला, ओठांना आणि नाकाला जखम झाली आहे, तर मुलगी आयेशाच्या ओठांना, कपाळाला आणि दोन्ही गुडघ्यांना दुखापत झाली आहे. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित असलेले ग्रामविकास अधिकारी विकास वनारे आणि विकास पाटील यांनी तात्काळ माणुसकी दाखवत जखमींना मदतीचा हात दिला. त्यांनी जखमींना आपल्या गाडीतून रेठरे धरण येथील एका खाजगी रुग्णालयात नेऊन प्राथमिक उपचार दिले. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक शहाजी पाटील, विलास कदम आणि पांडुरंग उगळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींची विचारपूस केली. पुढील उपचारासाठी तिघांनाही तात्काळ इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या बिबट्याच्या हल्ल्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून वन विभागाने तातडीने बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत.
आम्ही गाडी घेऊन येत असताना तिकडं डायरेक्टच उडी मारली त्यांनी पूर्णच.
कुठून सरळ?
सरळ पुढून नाही, म्हणजे वरल्या रानातनं वरल्या रानातनं डायरेक्ट उडी मारली.
कुठे झाला?
खाली खाली गेला.
कुठे झालं हे?
श- ते बाळूमामाचं डिजिटल आहे त्याच्या इकडं खालच्या साईडला.
म्हणजे रेठरे जरा चढाला.
रेटर नाही येताना खाली घसरणीच्या खाली.
घसरणं.
घसाणीच्या खाली इकडे रेटऱ्याकडेच येतो आम्ही.
अच्छा, मग तुम्हाला काय त्याने हमला केला, म्हणजे तुम्हाला चावा घेतला काय?
मग नाही नाही, ते लागलीच आम्ही पडलो आणि ते निसटून गेलो तिकडे.
केला म्हणजे तुम्हाला काय हे केलं, म्हणजे हे जखम सगळे पडल्यामुळे लागले आणि तुमचे जी फॅमिली होती त्यांना काय लागले?
नाही. पडल्यामुळं. तिला बी डोक्याला लागले, टाकं बसलेली.
हम्म. आणि मुलीला?
मुलीला बी डोक्याला लागले, पायाला लागले.
तुम्ही काय प्रशासनाला याबद्दल काय बोला?